नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी सुधारणा झाली असून महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आज कापसाला काय बाजारभाव आहे सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट काटोल असेल, भिवापूर असेल, समुद्रपूर असेल, मानवत असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, घाटंजी असेल, पारशिवनी असेल, या समोर ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये सात पाचशे ते सात आठ हजार शंभर आठ हजार दोनशे रुपये आहे. सर्वात जास्त बाजारभाव मानवत आणि अमरावती या ठिकाणी आठ शंभरच्या पार गेलेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस मार्केटविषयी. चला, पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी सावनेर मार्केट, सातशे पन्नास क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर मार्केटमध्ये आहे. सरासरी बाजारभाव सात तीनशे ते सात चारशे. मानवत मार्केट चारशे पन्नास क्विंटल आवक आले, सात हजार आठशे ते आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मानवत मार्केटमध्ये आहे. सरासरीपेक्षा जास्त बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सिंधी सेलू दोनशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे, सात हजार पाचशे पन्नास ते सात हजार नऊशे पन्नास प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंधी सेलूमध्ये आहे. हिंगणघाट दोन हजार क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती एकशे पंधरा क्विंटल आवक आले, सात हजार सहाशे पंच्याहत्तर ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आज सर्वाधिक आठ शंभरचा बाजारभाव. महाराष्ट्रात मानवत असेल, अमरावती इथे आठ हजाराच्या पार बाजारभाव गेला आहे. बघा, मनवतमध्ये जर आपण बघितलं आठ शंभर आठ दोनशेपर्यंत सुद्धा बाजारभाव काही ठिकाणी गेलेला दिसलो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा ॲव्हरेज बाजारभाव जर बघितला, सावनेर सात चारशे, हिंगणघाट आठ पाच तीस, सिंधी सेलू सात नऊशे, अमरावती आठ हजार, सावनेर सात चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्या त्याचप्रमाणे समुद्रपूर सात आठशे, वडवणी सात आठशे, कळमेसर सात सहाशे, भिवापूर सात आठशे, हिंगणघाट आठ शंभर, वर्धा सात आठशे पन्नास, सिंधी सेलू आठ हजाराच्या घरात बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील लेटेस्ट कापूस मार्केट रेट. तसेच तूर, हरभरा, सोयाबीन यांचे मार्केट रेट पाहण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.